आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी नवी अट, डिजिटल कोर्स उत्तीर्ण होणे आवश्यक. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी पंतप्रधानांचे निर्देश, वार्षिक कामगिरीवर परिणाम. आठ जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आता पदोन्नतीसाठी डिजिटल कोर्स उत्तीर्ण होणे आवश्यक असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबतचे निर्देश दिले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांनी I G O T कर्मयोगी पोर्टलद्वारे वार्षिक ऑनलाईन डिजिटल कोर्स पूर्ण करावेत. पंतप्रधानांच्या अखत्यारीतील कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने सर्व कर्मचाऱ्यांना हा कोर्स उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे, ज्याचा त्यांच्या वार्षिक कामगिरी मूल्यांकन अहवालावर ए पी ए आर बेट परिणाम होईल. सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये भूमिका आधारित शिक्षण मजबूत करणे आणि क्षमता वाढवणे हा उपक्रमाचा उद्देश आहे. या उपक्रमाचे नियोजनही शिस्तबद्धपणे करण्यात आले आहे. एकतीस जुलैपर्यंत अभिमुखता कार्यशाळा पूर्ण कराव्यात. एक ऑगस्टपर्यंत अभ्यासक्रम योजना अपलोड कराव्यात आणि पंधरा नोव्हेंबरपर्यंत मूल्यांकन केले जावे, असे म ह्यात म्हटले आहे. प्रत्येक मंत्रालय, विभाग किंवा संघटना आणि संबंधित नियंत्रण प्राधिकरण विविध स्तरावरील कर्मचाऱ्यांनी दरवर्षी किमान सहा अभ्यासक्रम निश्चित कर करतील. नऊ वर्ष सेवा पूर्ण केलेल्या, सोळा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या, सोळा वर्षापेक्षा जास्त आणि पंचवीस वर्षापर्यंत आणि पंचवीस वर्षापेक्षा जास्त पूर्ण सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी सेवा वर्षानुसार अभ्यासक्रम ठरतील. कर्मचाऱ्यांनी अभ्यासक्रमापैकी किमान पन्नास टक्के अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे. अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्यांचा डेटा सॅपलेसोबत हा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्र कार्यप्रणालीचे मूल्यांकन करण्यासाठी वापरले जाणारे ऑनलाईन पोर्टल आहे. मूल्यांकन अहवालामध्ये जोडला जाईल. थेट मूल्यांकन अहवाल आणि प्रमोशनवर अभ्यासक्रमाची माहिती स्पेरी ह्या ऑनलाईन मूल्यांकन प्रणालीशी जोडली जाईल. कोर्स पूर्ण केल्याशिवाय मूल्यांकन अपूर्ण राहील. वाचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या प्रगती, बढती आणि सेवेवर होणार आहे. यामुळे अभ्यासक्रम उत्तीर्ण होणे ही सेवेतील जबाबदारी होईल. कसे होईल मूल्यांकन? नव्या धोरणानुसार प्रत्येक मंत्रालय, विभाग किंवा संस्था दरवर्षी किमान सहा अभ्यासक्रम निश्चित करतील. दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या ऑनलाईन मूल्यांकन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्ती केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वार्षिक मूल्यांकनात उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. हे मूल्यांकन त्यांच्या अधिकृत कामगिरीच्या एक भाग असेल. काय मिशन कर्मयोगी? हे निर्देश म्हणजे सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या मिशन कर्मयोगी उपक्रमाअंतर्गत एक महत्त्वाचा टप्पा आहे. पूर्वी हे कोर्स अनिवार्य नव्हते, परंतु आता यावर्षी जुलैपासून ते अनिवार्य केले आहेत. याचा अर्थ असा आहे की कर्मचाऱ्यांना त्यांच्या पदोन्नती किंवा आणि सेवा नोंदीसाठी हे कोर्स उत्तीर्ण करावे लागतील.